पद्धतीचा निर्णय व्हावा असे जवळपास भूमिका आहे निर्णय काय करायचं गुंतवणूक सुरू आहे मोठ्या प्रमाणावर नितीन गडकरीने आज असं विधान केलंय की नवीन इन्कमिंग आय होते भाजपमध्ये मात्र जुन्या कार्यकर्त्यांना नितीन सांभाळा अन्यथा ता जेवढ्या ताकदीने होती वोल जातो पण तेवढ्या ताकदीने खाली येणार असं मला वाटतं नवीन जीवनाचा विषय जुन्याचे निवडून येण्यासारखे खेळाई न्याय केला पाहिजे नवीनचे येऊन ताकदीने ताकद वाढते आहे त्याला हिशोबा घेत नाही दोघांना एकत्र आणून काम झालं मला शून्य ते सुहागा नाही पटन डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये राजकीय भाव त्याचा विरोधक आरोप त्याचा एक विषय काय निघेल वाटतं आपण असं बाहेर बोलण्यापेक्षा सत्तेच्या चौकशी समोर येईल संजय राऊत म्हणतात देवेंद्र फडणवीसकडे राजकीय ग्रामकर्नासाठी वेळ आहे मात्र गृहमंत्र गृहमंत्र्यासाठी वेळ नाही गृहमंत्रालयाचा राजकीय त्यामुळे असा घट्ट करता येतो आरोप करणं हे त्यांचं कामच आहे अतिशय उत्तमपणे राज्याचा कारभार राज्याचे मुख्यमंत्री करत आहेत गृह विभाग सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कारण कर्जमाफीसाठी आज शेतकऱ्यांनी नांदेडमध्ये अजित पवार यांच्या सभेत गोंधळ केला निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की सात बारा कोरा खोरा करून मला वाटतं की अजित पवार जे बोलले ते लोकांना योग्य वेळेस आम्ही हा निर्णय घेऊ याचा अर्थ पंचांग पाहून निर्णय घेऊ असंही होत नाही अर्थ एवढाच आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता ज्या आता आपण परवा जे नुकसान झालं अतिवृष्टीमुळे जवळपास पण बत्तीस हजार कोटी रुपये राज्याने दिले दे

राहिलेले दहा हजार निवडणुकीच्या वेळी देणार का असा सवालही त्यांनी दिसतोय त्यांना त्यांचं काम आहे कारखाने सुरू होत आहेत अगोदर काहीतरी नवीन काहीतरी केलं पाहिजे त्याचा प्रयत्न आहे त्यांची मुवमेंट वेगळी आहे सी वेळ झाली त्यांची